Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पुष्पक मल्टीस्पेशल हॉस्पिटलचे उद्घाटन आमदार विक्रांत पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. पनवेल करंजाडे येथील दुधे विटेवर या कॉम्प्लेक्समध्ये पुष्पक मल्टीस्पेशल हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 16 मे रोजी पार पडला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी पनवेलचे सुप्रसिद्ध डॉक्टर प्रमोद गांधी, करंजाडे सरपंच मंगेश शेलार, उद्योजक तुकाराम दुधे, विकी दुधे, विनोद साबळे, राजू नलावडे आदी मंडळ व डॉक्टर, वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी आणि नागरिकांनी पुष्पक स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अधिराज वनमाने, डॉक्टर पांडुरंग सलगर यांना जनतेची सेवा करण्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आज करंजाडे विभागामध्ये खरं तर तमाम पनवेलकरांना ज्याचा लाभ होऊ शकेल असं एक सुसज्ज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पुष्पक हॉस्पिटल नावाने आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. माझे सहकारी डॉक्टर अधिराज आणि डॉक्टर पांडुरंग यांच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी साकारला जातोय. या ठिकाणी पनवेल भागाचा वाढता विकास, एका बाजूला येणारा आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि दुसऱ्या बाजूला मुंबईसारख्या मोठ्या शहराचं होत असलेलं सॅच्युरेशन आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या ही आता पनवेल आणि विभागामध्ये त्या ठिकाणी येताना आपल्याला दिसते. मग अशा वेळेला <clears throat> पायाभूत सुविधा तर आम्ही देतोय, पण त्यांच्या आरोग्याची चिंता करणं ही सुद्धा एक प्रकारे आमची जबाबदारी आहे. आणि त्यामुळे जेव्हा काही मराठी तरुण, मराठी युवा आणि खास करून आमचे डॉक्टर युवा या विषयामध्ये कुठंतरी पुढाकार घेतात आणि आम्ही त्या ठिकाणी स्वतःचा एखादा हॉस्पिटलचा उपक्रम साकारून सामाजिक सेवासुद्धा करू, जनतेच्या उपयोगीसुद्धा पडू आणि त्याचं कुठंतरी व्यावसायिकसुद्धा आम्हाला हातभार लागेल अशा पद्धतीचा मानस ठेवून जेव्हा ही मंडळी समोर येतात तेव्हा आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींची जी जबाबदारी असते की यांच्या मागे ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. आणि त्याच हेतूनी तोच मानस मनात ठेवून आज आम्ही या ठिकाणी आलो. ही सगळी मंडळी तशी पारिवारिक आहे आणि त्यामुळे यांचा जे काही कामाचा उरक आहे, कामाचा आवाक आहे, कार्यपद्धती आहे, ही आम्ही यापूर्वी बघितलेली आहे. आणि त्यामुळे या हॉस्पिटलच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी एक हक्काचं ठिकाण तयार होईल. आरोग्याचा विषय हा तसा खूप सेन्सिटिव्ह विषय असतो आणि अशा वेळेला कोणीतरी हक्काचं असावं, कोणीतरी आमची काळजी करणारं असावं ही भावना प्रत्येकच नागरिकाच्या मनात असते. मला वाटतं त्या भावनेला वाट करून द्यायचं काम पुष्पक हॉस्पिटलच्या माध्यमातून होईल. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असल्यामुळे अनेक विषयांवरती आपल्याला यामध्ये उपाय उपचार मिळणार आहेत डॉक्टर अधिराज, डॉक्टर पांडुरंग हे आपली सेवा करण्यासाठी कायम तत्पर असतील, त्यांची संपूर्ण टीम तत्पर असेल अशी खात्री व्यक्त करतो. या नवीन उपक्रमासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांचा हा उपक्रम अधिकाधिक विस्तारत जावो, त्यांना यश प्राप्त हो, नागरिकांची सेवा सुद्धा हो, त्यांची काळजी सुद्धा घेतली जावो आणि व्यावसायिक स्वरूपानं जो काही उपक्रम आपण साकारताय याच्या मल्टिपल ब्रांचेस तयार होऊन आपला हा सेटअप अधिकाधिक मोठा हो, आई जगदंबेचरणी इतकीच प्रार्थना.
आज पुष्पक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. खरं करंजाडे एक आनंदाची गोष्ट आहे, कारण करंजाडे एक मोठं शहर आहे. शहर असून करंजाडेचं हॉस्पिटलची गरज होती, कारण करंजाडे अनेक नागरिकांचं कॉलेज असं सरपंच आपल्याला एक हॉस्पिटल चांगलं पाहिजे असं. त्यानुसार मी खरं डॉक्टरांचे आभार मानतो का करंजाडे एक पुष्पक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ओपन केला, त्याबद्दल सर्व करंजाडे नागरिकांना आनंदाची गोष्ट आहे.
पुष्पक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे आपण पनवेल आणि करंजाडेच्या या पूर्ण आवाक्यातल्या रुग्णांसाठी चालू केले. 20 बेड हॉस्पिटल सेटअप असणार आहे प्रॉपर आणि 20 बेडमध्ये ICU, proper ICU, emergency, cardiac emergency, brain emergency, trauma असतील, पेडॅट्रिक एमर्जन्सी असतील, एमर्जन्सी मेडिसिन असेल, एमर्जन्सी सर्जिकल मेडिसिन असेल, तर या सर्व ब्रांचेस ICUमध्ये, परत ऑपरेशन थिएटर असतील, male ward, female ward, special room, deluxe room असं आपण सर्व्हिस देत आहे. तर आपला यामागचा हेतू असा आहे की करंजाडे एरियात आपण चांगल्या प्रकारचा उपचार कसा देऊ शकतो. एखादी हार्टची एमर्जन्सी झाली तर आपण प्रायमरी ट्रीटमेंट इथं पेशंटला देणं गरजेचं असतं, स्टेबल करणं गरजेचं असतं. ते प्रायमरी ट्रीटमेंट देणं, व्यवस्थित प्रायमरी जी केअर असते ते आपण प्रामुख्याने देणे आणि त्यानंतर पुढच्या गोष्टीचा विचार करणे, हा या मागचा हेतू आहे. दुसरी गोष्ट, यामागं सगळ्या क्लासमध्ये मीडियमपासून हाय क्लासमधल्या सर्व रुग्णांना आपल्याला उपचार घेता येतील. सर्व प्रकारचे मेडिक्लेम्स आहेत, सर्व सर्व प्रकारच्या फॅसिलिटी आहेत. Emergency, general medicine, orthopaedic, neurology, trauma, paediatric अशा सर्व प्रकारच्या एमर्जन्सी आपण इथं मॅनेज करणार आहोत. आणि इथं सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एमर्जन्सी ICU specialist doctor प्रत्येक ठिकाणी नसतो, एमर्जन्सीला फोन केल्यावर येतो. तर आमच्या सेटअपला आम्ही स्वतः वैयक्तिक ICU specialist as a Hinduja हॉस्पिटलमधून केलं, तर आम्ही इथं कंटिन्यू अवेलेबल असणार आहे एनी एमर्जन्सीला. तर त्यामुळे ह्या पुष्पक हॉस्पिटलच्या स्वरूपात आम्ही मेडिकल फॅसिलिटी असणार आहे. तर पुष्पक हॉस्पिटलच्या स्वरूपात आम्ही सर्व 24 तास, 24x7 सगळी सर्व्हिस अवेलेबल करत आहे.